उद्याची मोठी बातमी Mumbai आणि परिसरासाठी, कारण मुंबईला उद्या पावसाचा Red Alert जारी करण्यात आलाय. उद्या अतिवृष्टी होऊ शकते मुंबईमध्ये अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मुंबईसह Mumbai आणि परिसरामध्ये जोरदार पाऊस उद्या बरसेल असा अंदाज आहे, त्यामुळे Red Alert जारी करण्यात आलाय. Thane, Raigad, Palghar या ठिकाणी देखील हा Red Alert आहे, त्यामुळे Mumbai आणि परिसरात उद्या तुफान पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. अभिषेक मुठाळ अधिक अपडेट देतील. अभिषेक,
उद्या मुंबईसाठी भारतीय हवामान विभागाकडनं Red Alert जारी करण्यात आलेला आहे. सोबतच Thane असेल, Palghar असेल किंवा मग Raigad असेल या भागामध्ये देखील अतिवृष्टीची शक्यता ही भारतीय हवामान विभागाकडनं वर्तवण्यात आलेली आहे. एकूणच कोकणामध्ये सर्वत्र विजांसह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. एकूणच पुणे असेल, नाशिक असेल, येथील घाटमाथ्यावर देखील आपल्याला Red Alert जारी केल्याचं दिसतं आहे आणि त्यामुळे एकूणच कोकण असेल, पश्चिम Maharashtra तले काही भाग असतील, इथं Red Alert जारी करण्यात आला आणि त्यामुळे उद्याला सर्वत्र Maharashtra मधली जर का परिस्थिती पाहायची तर सगळत्र पावसाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळेल.
धन्यवाद अभिषेक या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.